आज सकाळपासूनच गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी सुरू झाली आहे आणि प्रत्येक जण उत्साहित आहे. बाप्पांच्या सजावटीसाठी लागणारं साहित्य आणि त्या साहित्यानं बाजारपेठा सजलेल्या पाहायला मिळत आहेत आणि त्यानंतर 2 दिवसांनी अगदी गौराईचं आगमन होणार आहे. त्यासाठी शेकडोंच्या संख्येमध्ये महिलांनी उपस्थिती बाजारपेठांमध्ये दाखवलेली आहे आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वाजिद बागवान यांनी.
Star Maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळपासूनच गणपती बाप्पाच्या आगमनाला सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येक नागरिक अत्यंत खुश झालेला आहे. आज आपण दौंड शहरातील बाजारपेठमध्ये आहे. आपण पाहू शकता की हजारोच्या संख्येने आज नागरिक खरेदी विक्री करण्यासाठी आलेले आहेत आणि महिलांनी देखील सहभाग नोंदविलेला आहे. आणि आता आमच्यासोबत बातचीत करण्यासाठी काही नागरिक आहेत. काय सांगाल, आपण आज गणपती बाप्पाची मूर्ती खरेदी करण्यासाठी आलेले आहे, आपण काय सांगाल?
आता आम्ही गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करण्यासाठी आलोय, पण गणपती बाप्पांना लागणारं साहित्य हे सर्व घेण्यासाठी आम्ही इथं आलोय. इथं पाच फळे आहे, इथं डेकोरेशनचं सामान आहे, विविध वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या मूर्त्या आहेत, खूप छान छान. आता आम्ही मूर्त्या घ्यायला आलोय आणि सामग्री पण घ्यायला आलोय. त्याबद्दल आता आम्हाला जो पसंत पडेल गणपती बाप्पा तो आम्ही आमच्या घरी व इतर मंडळ पण आले, इतर मंडळ पण घेऊन जाणार आहे. मोठमोठ्या मूर्त्या आहे इथं, छोटे मोठे लहान सगळे मूर्त्या इकडे आहे. आणि
काय काय वाटतं आपल्याला, आकर्षक मूर्ती अशी आलेली आहेत, गणपती बाप्पाची मूर्ती आली आहेत असं आपल्याला वाटतंय का?
खूप आकर्षक मूर्त्या आल्या यावर्षी, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सर्व देवांच्या रूपात गणपती बाप्पांना सजवले, अशा रूपाने मूर्त्या भारी चांगले चांगले आले एकदम.
नक्कीच अत्यंत खूप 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 वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बाप्पाच्या मूर्त्या देखील आलेल्या आहे. आणि आपण माझ्या साईडला पाहिले तर गणपती बाप्पाच्या सजावटासाठी देखील साहित्य आलेले आहे. आणि आता आम्ही गणपती मंडळ जे विक्रेते आहेत त्यांच्यासाठी बातचीत करणार आहोत. तर नक्कीच आमच्यासोबत आता काही गणपती विक्रेते आहेत, व्यापारी आहेत, नक्की त्यांना कसा प्रतिसाद आहे यावर्षी हे जाणण्यासाठी आता आमच्यासोबत काही विक्रेते आहे. काय सांगाल, आज आपल्याला कशा प्रकारचा प्रतिसाद आहे आज?
आज बऱ्यापैकी प्रतिसाद भेटलेला आहे. गांधी चौकात तर रश असतीच नेहमीच, यावर्षी पण त्या नेहमीप्रमाणेच आहे रश आणि बऱ्यापैकी मूर्तींचा खप झालेला आहे.
आले ग्रामीण भागातून काही खरेदी करण्यासाठी महिला असतील, पुरुष असतील, ते आलेले आहेत का?
येतात आबाल वृद्ध, महिला, बाल सगळे येतात, आनंदात येतात, आनंदाने उत्सव साजरा चालला इथं. गांधी चौक मध्ये फुल रश आहे. दौंडमध्ये ग्रामीण भागातून भरपूर पब्लिक येतं.
आपण किती वर्षापासून मूर्ती विकतायत?
आम्ही 110 वर्ष झालं परंपरा आहे आमची, 110 वर्षाची परंपरा आहे. आमची तिसरी पिढी आहे.
नक्कीच 110 वर्षापासून हे व्यापारी आहेत, ते गणपती बाप्पांची मूर्ती विकत आहेत आणि ग्रामीण भागातून, शहरी भागातून मांगले बंधू यांच्याकडून येऊन अनेक नागरिक गणपती मूर्तीचे खरेदी करत आहे.
चांगले बंधू.
कॅमेरामॅन.